नमस्कार मी शाही रमेश खाडे आज आपण असंच एक मतदार जागृतीच्या संदर्भातलं गीत ऐकणार आहोत जेणेकरून यावर्षी मताचा टक्का वाढेल लोकशाहीचा उत्सव झालाय सुरू लोकशाहीचा उत्सव झालाय सुरू मतदानाला चल गड्या तुरु तुरु मतदानाला चल गड्या तुरु तुरु लोकशाही प्रधान आपला भारत देश विविध परंपरा आणि विविध गणवेश हो लोकशाही प्रधान आपला भारत देश विविध परंपरा आणि विविध गणवेश तरीही एकी साध्य साधुनी समता मध्य तरीही एकी साध्य साधुनी समता मध्य गोविंदा गोविंदाने राण्या अस्त्र धरू मतदानाला तुरु तुरु मतदानाला तुरु तुरु राज्य घट नेने दिला अधिकार मताचा राज्य घट नेने दिला अधिकार मताचा अभिव्यक्ती स्वातंत्र्यानी व्यक्ती हिताचा हो अभिव्यक्ती स्वातंत्र्यानी व्यक्ती हिताचा मूलभूत न्याय हक्क समृद्धीसाठी नेक मूलभूत न्याय हक्क समृद्धीसाठी नेक राष्ट्रभक्तीचं जीवना उद्धारू मतदानाला चल्र गड्या तुरुतुरु मतदानाला चल्र गड्या तुरुतुरु निवडणूक आयोगाच जाहीर निमंत्रण निर्भीडपणान तुम्ही करा मतदान हो निवडणूक आयोगाच जाहीर मतदान निर्भीडपणान तुम्ही करा मतदान निपक्षपातीपणा टोला टोलाहाणा निपक्षपातीपणा टोला हाणा मताच्या टक्केवारीत वाढ करू मतदानाला रगड्या तुरु तुरु मतदानाला रगड्या तुरु तुरू जिल्हा प्रशासन साऱ्या पूर्वी सुविधा हो जिल्हा प्रशासन पूर्वी साऱ्या सुविधा गुण्या गोविंदान यावं मतदाना आऊंदा हो गुण्या गोविंदान याव मतदाना आऊंदा आपल्या मताच मोल आहे हो अनमोल आपल्या मताच मोल आहे हो अन मोल पुढील पिढीच्या हृदयी संस्कार पेरू मतदानाला चल रगड्या तुरु तुरु मतदानाला चल रगड्या तुरु तुरु लोकशाहीचा उत्सव झालाय सुरू लोकशाहीचा उत्सव झालाय सुरू मतदानाला चल रगड्या तुरुतुरु मतदानाला चल रगड्या तुरुतुरु